नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रो, आज 25 जुलै 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 75 गाड्याची आवक आहे. खरं तर गेल्या 2 महिन्यापासून शेतकरी कांद्याचे दर वाढतील या आशेने बसला होता. मात्र केंद्र सरकारनं आगामी भारतातल्या विविध शहरामधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्यातीला चालना दिलेली नाही. त्यामुळेच आज सर्व शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दडीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळं लागण करताना आता शेतकऱ्यांनीही गेल्या वर्षीपेक्षा 50%च लागण करावी, तरच आगामी काळामध्ये सुद्धा होणारे नुकसान टळणार आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 1 नंबर कांद्याचा दर हा 15, 16, 17 असा होता, तर काही वक्कल हे 18, 19, 20 असे विकले गेलेले आहेत. तर 2 नंबर कांद्याचा रेट हा 13, 14, 15 असा विकला गेलेला आहे. तर 3 नंबर गोलटा गोलटीचा रेट हा 100 रुपयापासून ते 1000पर्यंत विकला गेलेला आहे. तर काही वाळलेला गोलटा गोलटीचा माल देखील 1200-1300 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. एकूणच गेल्या 2 महिन्यापासून शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या निर्णयाचा फटका बसत असून यापुढच्या काळात शेतकऱ्यांनी मर्यादित लागवड करावी.